नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. सर्व माझ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. मी सुरेखा. तर डी मार्टमधून बघा मी इतकं सामान आणलं आहे आणि मी सामान सांगितलं होतं फक्त 12च वस्तू होत्या, म्हणजे मी यादी बनवून दिलेली होती सामानाची, तर त्याच्यामध्ये 12च वस्तू आणायच्या होत्या. मी तेवढीच यादी बनवून दिलेली होती की हे सामान घेऊन या. मी काही डी मार्टला गेले नव्हते, तर मला कामं असल्यामुळे मी गेले नव्हते. तर म्हटलं तुम्ही जाऊन सामान घेऊन या. तर हे बघा, हे सामान आणण्याची पद्धत. एवढं सामान घेऊन आले 2 पिशव्या भरून. म्हणजे हे तर असं याच्यामध्ये गोणीमध्येच पॅक करून आणलं आहे. म्हणजे मी पिशवी पण थोड्या वस्तू आणायच्या म्हणून पिशवी पण छोटीच दिलेली होती. तर इतकी मोठी, एवढी मोठी गोणी भरून हे सामान घेऊन आलेत. आता बघूया आपण आता याच्यामध्ये काय काय सामान आणलं आहे ते. सांगितलेलं तर थोडंच होतं आणि घेऊन इतकं सामान घेऊन आले की ते वजं पण येता येईना, एवढं सामान आणलं. तर खरंच आता याच्यात कामाचं सामान आणलं का सगळं बिनकामीच घेऊन आले. तर आता बघते मी आता याला सोडून की याच्यात खरंच काय काय आणलं आहे ते. हे बघा, ह्या पिशवीमध्ये पण आणलं. हे बघा, मी या चिठ्ठीवरती लिहून दिलेलं होतं. हे बघा माझी यादी, मी किती लिहून दिलेलं होतं ते. मी एवढे सामान आणायचं सांगितलेलं होतं आणि त्यांनी बघा एवढं मोठं बिल आणलं, म्हणजे इतकी यादी आणली आहे. तर बघूया आता किती सामान आहे याच्यामध्ये. तर आता मी हे खोलून बघते. खायचंच जास्त दिसतं, मग मुलांसाठीच जास्त हे करतात. मग कधी डी मार्टला गेले तर बिस्किट घ्यायचे आणि हे घ्यायचे. मुलगा शिक्षणासाठी बाहेर असतो, तर तो आलेला आहे सुट्टीला, त्याच्यामुळं त्याला जायचं होतं. म्हणून मी बाकी घरामध्ये सगळ्या वस्तू होत्या, पण मी थोडंसं सामान आणायला सांगितलं होतं. तर मग थोडं आणण्याच्या ऐवजी एवढं सामान सगळंच घेऊन आले सोबतच.
सगळं मुलांचं खायचंच आहे मॅगी वगैरे. पटकन पोहे बनवून खाता येतात. तसे पोहे पण आहे, कारण की मुलांना भूक वगैरे जर लागली तर मग पटकन आपल्याला गरम पाणी उकळतं पाणी टाकलं त्याच्यामध्ये तर लगेच पोहे तयार होतात. तसे पोहे आहे ते. तर किराणामधलं पण मी काही हे किराणा सांगितलेला नव्हता, तरी पण तो किराणा आणला आहे त्यांनी. मसाले वगैरे. हे बघा मॅगी मसाला. तर मॅगी मसाला मॅगीसोबतच्या पॉकेटमध्ये पण मॅगी मसाला असतो, तरी पण सेपरेट हे मॅगी मसाला आणला. आता एवढा मसाला काय कामी येणार आहे का तो, तरी पण मॅगी मसाला आणला. हे दही आहे बघा डी मार्टमध्ये हे असं दही मिळतं 1 लिटरचं. आणि हे मसाल्याचेच प्रकार आणलेले आहेत, तेजपत्ता ते, हे गुलकंद आहे. हे आपल्या कपड्याला वापरण्यासाठी आला. ते सरबत आहे ते रुअफजा. हे नूडल्स वगैरे करायला मसाला आहे तो. तूप पण आणलं आहे बघा. मी सांगितलं होतं तूप आणू नका, कारण घरचं पण तूप घरी मी घरीच तूप करत असते साय साचून. तर 8 दिवसाचं भरपूर तूप होतं. 8 दिवसामध्ये पण पावशेरच्या वरती तूप होतं. तर तुपाची पण काही गरज नव्हती, तरी पण 1 लिटर त्यांनी तूप आणलं आहे. आणि हा डी मार्टचा चिवडा आहे, तर हा सगळ्यांनाच आवडतो, म्हणजे खायला पण टेस्टी आहे आणि सगळे त्याला असं आवडीनं खातात. हे शेवाई आहे, बारीक शेवाया जे असतात ना त्या पण आणलेल्या आहे.
हे नूडल्स आहे. मी नूडल्स पण मुलांना असे घरीच बनवून देते, कारण बाहेरचं खाल्ल्यापेक्षा जे त्यांना जे खायला आवडतं ना तसं मी असं घरीच बनवत असते सगळे पदार्थ. बाहेरून आणणं शक्यतो मी टाळते, म्हणजे बाहेरचं जास्त नाही देते, घरीच बनवते. हे खोबरं आहे बघा, मी खोबरंच सांगितलेलं होतं आणायला. खोबऱ्याचे लाडू बनवायचे होते म्हणून मी खोबरं सांगितलेलं होतं. खोबरं आणि खारीक. आणि काजू बदाम आणायचे होते. हे बघा, हे नूडल्स आहे. घरीच बनवून द्यायचे मुलांना. कसं आपण घरी बनवतो आपल्या हातानं, आपण स्वच्छता वगैरे हे करूनच बनवतो. बाहेरचे आपण काही बघत नाही कसे बनवलेलं असतात काय असतात, पण मुलांना बाहेरचंच आवडतं. आपण बाहेरचं दिल्यापेक्षा आपल्याला बाहेरच्यापेक्षा बी आपल्याला घरी एकदम टेस्टी आणि चवदार बनवता येतं आणि घरच्या याला चव पण छान लागते. तर असं घरीच बनवून दिलं पाहिजे. त्याच्यासाठी मी असे नूडल्स वगैरे नेहमी आणून ठेवते, कारण की मग आपल्याला जेव्हा लागलं तेव्हा आपल्याला घरीच बनवता येतं. हे काजू बदाम पिस्ता वगैरे ते सगळंच ड्रायफ्रूट्स पण आणलेले आहे. साखर साबुदाणा, कारण हे सगळं सामान घरामध्ये होतं, हे काही आणायचं नव्हतं, तरी पण ते घेऊन आले. न सांगता आणि न जाता घरी बसता एवढं सामान घेऊन आले. मुरमुरे ते पण लागतात भेळ वगैरे करायला. तर अशी झाली बघा ही डीमार्टची खरेदी. या ड्रायफ्रूट्स सांगितलेले होते मी, ड्रायफ्रूटचे लाडू बनवायचे होते म्हणून. हे गूळ आहे, गूळ सांगितलेला होता आणि काजू बदाम खारी खोबरं हे सामान सांगितलेलं होतं.
हे बघा, एवढं सामान आणलं आहे आणि त्याच्यासाठी इनो पण आणला आहे परत. याच्यामध्ये पॉपकॉर्न, डीमार्टला गेलं तर हे पॉपकॉर्न तर लागतातच. आणि हे आहे बघा तोस. हे तोस मला पण आवडतात खायला, म्हणजे चव पण छान आहे त्याची. अशी झाली आजची डीमार्टची खरेदी. तर आजचा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि जर का माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.